नमस्कार, SMR न्यूजच्या हेडलाईन्समधून गंभीर बातमी. अमरावतीत हातभट्टी दारूचा कहर. वडाळी, भारतनगर, पारधीवेडा आणि परिहारपूरमध्ये अवैध विक्रीमुळे अनेकांचा जीव धोक्यात. सिटी क्राईम ब्रांचची मोठी कारवाई. जे अमरावती शहरातील भारतनगर परिसरात सिटी क्राईम ब्रांचने धडक कारवाई करत तब्बल 1,00,550 लिटर हातभट्टी दारू जप्त केली. वडाळी, भारतनगर, पारधीवेडा आणि परिहारपूर या भागात गेल्या अनेक वर्षापासून चोरून लपे हातभट्टी दारूची विक्री सुरू असून यामुळे अनेकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. स्थानिकांनी सांगितले की या दारूमुळे काही जणांचा मृत्यू झाला आहे. विशेषतः गरीब आणि मजूर वर्गात याचा प्रभाव जास्त आहे. ही कारवाई अवैध दारूच्या धंद्यांवर आळा घालण्यासाठी महत्त्वाची ठरेल, पण पूर्णपणे नियंत्रण मिळवण्यासाठी सातत्यपूर्ण प्रयत्नांची गरज आहे. यापूर्वी 2020 मध्ये अमरावतीत एक्साईज विभागाने छत्री तलाव मार्गे भानखेडा रोड आणि बडनेरा परिसरात अशाच प्रकारच्या कारवाया केल्या होत्या, ज्याच्यामुळे गावठी दारू निर्मितीचे अड्डे उद्ध्वस्त झाले होते. सिटी क्राईम ब्रांचने दोषीविरुद्ध कठोर कारवाईचे संकेत दिले असून तपास सुरू आहे. हातभट्टी दारूच्या या काळ्या बाजारावर कायमस्वरूपी नियंत्रण कधी येणार? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कळवा. अधिक अपडेटसाठी SMR न्यूजशी जोडले राहा. धन्यवाद.